श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे Sankshti chaturthi. संकष्टी चतुर्थीच्या उपवासाचे विशेष असे महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शंकर यांच्याभोवती प्रदक्षिणा घातली होती. Sankshti chaturthi स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी उपवास करतात. तसेच या दिवशी उपाय केल्याने इच्छा गणपती बाप्पा लवकर पूर्ण करतो. जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणपतीच्या पूजेचे विशेष असे महत्त्व आहे. विघ्नहर्त्या गणेशाला प्रिय दुर्वा खूप प्रिय आहेत. गणपतीची कृपा मिळवण्यासाठी बाप्पाच्या पूजेदरम्यान दुर्वांचा वापर केला जातो. गणेशाला प्रिय असणाऱ्या गोष्टींमध्ये दुर्वांचा पहिला समावेश होतो. दुर्वांशिवाय गणपतीची पूजा ही अपुरी मानली जाते. तसेच गृहक्लेशातून मुक्ती मिळवण्यासाठी गायीला दुर्वा खायला घालाव्यात. त्याचप्रमाणे उपवास केला जातो. या दिवशी गणपतीची कृपा मिळवण्यासाठी भक्त पूजा अर्चा करतात. सोबतच गणपती बाप्पासाठी उपवास देखील करतात. या दिवशी गणपतीला प्रिय असणाऱ्या गोष्टी त्यांना अर्पण केल्या जातात. गणेशाला प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण केल्याने त्या व्यक्तीची सर्व विघ्ने दूर होतात आणि गणपती बाप्पा प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतो. गणेशाला प्रिय असणाऱ्या गोष्टींमध्ये दुर्वांचा समावेश होतो. पूजेमध्ये दुर्वांना विशेष असे स्थान आहे. दुर्वांशिवाय गणपतीची पूजा अपुरी मानली जाते. सोबतच दुर्वांना मंगल कार्य जसे की गृहप्रवेश, मुंडन तसेच विवाहादरम्यान वापरल्या जातात. याशिवाय बुधवार आणि चतुर्थीच्या पूजेदरम्यानही दुर्वांचा वापर केला जातो. या दिवशी दुर्वांचे काही उपाय केल्याने जाणून घेऊयात. बघा, आर्थिक समस्येने ग्रासलेले असाल तर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर गणपती बाप्पाला संकष्टी चतुर्थीला कोणत्याही शुभ मुहूर्तावर प्रत्येकी पाच दुर्वांच्या अकरा गाठी म्हणजे जुडी करून ती अर्पण करायची आहे. असं केल्याने आर्थिक संकटांतून मुक्ती होते. मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी दुर्वांना गाईच्या दुधात मिसळून त्याचा लेप तयार करावा व तो डोक्यावर टिळा म्हणून लावावा. असं केल्याने तुमच्या मनाची इच्छा लवकर पूर्ण होते. ते तसेच गृहक्लेशातून मुक्ती मिळवण्यासाठी गाईला दुर्वा खायला घालाव्यात. असं केल्याने प्रेमभावना वाढते.
तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी धनप्राप्ती मिळवण्यासाठी बुधवारी गणपतीला अकरा किंवा बारा दुर्वा अर्पण कराव्यात. मात्र या दुर्वांची जोडी असायला हवी हे देखील देखील लक्षात असायला हवे. असं केल्याने गणपतीची कृपा होते. गणपतीच्या पूजेत दुर्वांचा वापर केल्याने कुबेर समान धनप्राप्ती होते. बुधवारी अथवा चतुर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश मंदिरात दुर्वांच्या अकरा जोडी चढवल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.